कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळका सुटला. कंस आदी करून जे दुष्ट आहे चाणूर त्या ठिकाणी असे अशा सगळ्यांना आता चळकाप सुटलेला, भीती वाटू लागलेली. मुख्य कंसाला खूपच भीती निर्माण झालेली कृष्ण जन्माला. आता वास्तविक पाहता भगवान परमात्म्याचा अवतार असतो, त्याचा जन्म नसतो. भगवंताचं प्राकट्य असतं, जन्म नाही. पण या ठिकाणी जन्म म्हणतात. वास्तविकता भगवान परमात्मा कसं आहे, अज तो जन्मरहित आहे किंवा न जायते म्रियते वा कदाचिन आहे ना, देहाचा जन्म आहे तर जीवाचा जन्म मानला जातो, पण त्या ठिकाणी ईश्वरा देवाचा जन्म नाही. मग इथं कसं म्हणतात, इथं जन्म म्हणतात. बरं, सांगणारे तुकाराम महाराज आणि पहिला जन्म सांगणारे नामदेव महाराज आहे. नामदेव महाराज म्हणतात आयोनी संभो नोहे काही, कुठं प्रगट झाले? मथुरेला कारागृहामध्ये. आणि इथं काय म्हणतात, कृष्ण गोकुळी जन्मला. बरं, नामदेव महाराज नामदेव महाराज आहे तिथं नामदेव महाराज सांगतात, इथं तुकाराम महाराज सांगतात, पण दोघं एकच आहे ना. जगद्गुरु तुका अवतार नाम याचा. मग आता ते खरं का हे खरं? मग आता होय, गोकुळातलं खरं मानायचं का कारागृहातला जन्म खरं मानायचा, कोणतं खरा? आणि एकच ते सांगतात, त्याला शास्त्रामध्ये व्याघात दोष म्हणतात आहे की नाही थोडक्यामध्ये. इकडं असं मानायचं आणि तिकडं तसं. मी मागं सांगितलं होतं की असं नेहमी सांगतो मी की ते एक माणूस म्हणला, हो ऐका, पूजनीय संदीप महाराज सुद्धा सांगतात, म्हणले ऐका, म्हणले काय, म्हणले तुम्ही आता ऐका, म्हणले म्हणजे सांगा, म्हणले एक म्हातारी होती आणि ती लहानपणीच मेली. आलं ज्ञानात तुमच्या? म्हातारी होती आणि ती लहानपणीच मेली. उशीर आला, बरं उशीर का होईना पण हा ना, काही काही लोकांच्या झोपल्या ना तिथं, आणि मग असं ते एकलेच मग. हा म्हातारी, मग म्हातारी होती, मा लहानपणी मेली तर म्हातारी कशी काय झाली, आणि म्हातारी झाली तर लहानपणी कशी काय मेली अशी. किंवा पंचदशीमध्ये एक श्लोक आलेले, मग माता वंद्या मग पिता ब्रह्मचारी आणि मी मुका आहे. म्हणले मी मुका आहे, मग मुका आहे तर स्पष्ट कसा बोलतो मग? अरे ज्या अर्थी तू स्पष्ट बोलतो त्या अर्थी तू मुका नाही. मुका काय करतो, फ फ फ फ करतो तो, आहे की नाही, त्याला शब्द उच्चारता येत नाही, मग तो मुका आहे. मग तू त्याचा अर्थ तू बोलतो त्या अर्थ तू मुका नाही, तुझ्या बोलणं सिद्ध होतं. म्हणजे मग माता वंद्या मग पिता ब्रह्मचारी, माझी आई वंद्या आहे, माझा पिता ब्रह्मचारी आहे, आणि मग तू काय आभाळातून पडला का मग? नाही. अरे तुझ्या तू ज्या अर्थी दिसतो त्या अर्थीच आणि तुझी आई पुत्रवान आहे, तुझे पिता आणि त्याची ब्रह्मचारी नाही हे सिद्ध होतं. तसं कृष्ण गोकुळी जन्मला. वास्तविक आता भगवान परमात्म्याला जन्मच नाही, आजोपी सन्नवे आत्मा असं म्हणलेलं आहे भगवान परमात्म्याने, म्हणून भगवान जन्मरत आहे. मग इथं म्हणतात कृष्ण गोकुळी जन्माला, तर त्याचा अर्थ असा आहे की नाही, मथुरेत प्रगट झाले भगवान परमात्मा, पण त्या ठिकाणी भगवान परमात्मा दिसले कोणाला दिसले? फक्त वसुदेव बाबा आणि देवकीला. पण सर्वांना जे दर्शन झालं ते कुठं, मथुरेमध्ये झालं का गोकुळामध्ये झालं? गोकुळामध्ये झालं. भगवंताचं सर्वांना गो गोपींना सगळ्यांना दर्शन झालं ते मथु गोकुळामध्ये झालं. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात कृष्ण गोकुळी जन्मला. आणि त्याच्यामुळे काय झालं, दुष्टा चळका सुटला.
दुष्टाला दुष्ट थरथर कापू लागलेले. अनेक दुष्ट कंसाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. महाराजांच्या मुखामधून आपण भागवत ऐकलेले, मागं अनेक वर्ष ऐकलेले, नेहमी ऐकतो, पण एक थोडक्यामध्ये सांगून जातो की दुष्टा जळका तुला कंसाने बैठक भरली, सगळे सभासद बसले, म्हणले अरे माझा वैरी जन्माला आले, त्याला मारले पाहिजे. बोला कोण त्याचा शोध घेतो, कोण त्याला मारतो? कोणीच मा त्या ठिकाणी हात वर करायला तयार नाही, कोणीच नाही महाराज बरोबर. शेवटच्या वेळेला अंतकाळी कोणी नाही बा सांगते, कोणीच नाही. कोणी अरे म्हणले तुम्हाला एवढा पगार देतो, हा तुम्हाला दोन दोन चार चार किलो गावरान गाईचं तूप प्यायला आहे म्हणले, बदाम काजू तुम्हाला खायला आहे म्हणले, आणि माझ्या माझ्या आता मरणाची वेळ आली तर कोणीच तयार होईना म्हणले. ते म्हणले राजा हे असंच असतं म्हणले बरं का, सगळे आहे तोपर्यंतच असतं म्हणले. बरं ठीक आहे म्हणले, कोणीच उठा ना. शेवटी मग ती पुतना मावशी कंसाची बहीण ती उठलेली, म्हणले राजा, त्यांनी कंस सांगितलं म्हणले अर्ध राज्य बक्षीस देतो, जो माझ्या वायराला मारेल त्याला अर्ध राज्य बक्षीस म्हणले, <clears throat> तरी कोणी उठाना. मग ती त्या ठिकाणी पुतना उठली, म्हणले अर्ध्या राज्याची काय गरज आहे, एवढीशा आणि त्या पोराला ते जन्माला की लई दिवसाचा असंग ते, आणि त्याला मारायचं अर्ध राज्य कशाला म्हणले, मी मारते त्याला. ते म्हणले एवढी एवढी इथं बसली म्हणले, तू काय म्हणले, तुला काय करायचं म्हणले, मी मारते, काही चिंता करून. बरोबर ठीक आहे म्हणले, काही हरकत नाही, तू मार म्हणले, तुला मी अर्ध राज्य देईन म्हणले. ती म्हणले मला अर्ध राज्य नको म्हणले, मग संपूर्ण राज्य देतो म्हणले. म्हणले संपूर्ण नको म्हणले, अर्ध नको म्हणले, मग कमीत कमी पाच गाव तरी घे म्हणले. म्हणले मला पाच गावं नको. अगं म्हणले एखादं गाव तरी घे म्हणले. म्हणले एखादं गाव नको म्हणले, मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घे म्हणले. म्हणले मला ती पण नको. विठाला विठाला काहीच नको म्हणले. बरं ठीक आहे. मग गेली स्थानामध्ये विष भरलं की वरून विष लावलं. नामदेव महाराज म्हणतात दिन दुर्बळाची मारीत बाळकी, अनेकांचे बाळके त्यांना मारले. शेवटी भगवंतानी आणि त्याला आपल्याकडं आकर्षण केले. ती आणि त्या ठिकाणी नंदबाबाच्या वाड्यामध्ये आली. यशोदा मातेने भगवान परमात्मा नेमतंच आणि नाहून धुवून झोपी घातलेलं, पाळण्यामध्ये झोपी घातलेलं होतं. तेवढ्यामध्ये गेली, म्हणले यशोदे, म्हणले की अगं तुला मुलगा झाला, कमीत कमी फोन तरी करायचं म्हणले मला. हां मग काय माझ्याकडून काही भेटलं नसतं का म्हणले तुला. हां म्हणले पण यशोदा पाहायला लागली, मी ही कोणती बहिणी म्हणले आता, ही सखी नाही, नाही चुलत नाही, मावस नाही, गुरु बहीण कोणती कोणती नाही, साखर बहीण नाही, मीठ बहीण नाही म्हणले, कडू बहीण नाही, कोणतीची बहीण तरी कोणती म्हणले आता. म्हणले तुम्ही कोणत्या बहिणी आहे म्हणले. अगं तुला माहीत नाही, माझं त्या ठिकाणी लग्न लहानपणी झालं, माझे सासरची माणसं फार वाईट आहे म्हणले, त्यांनी मला येऊ दिलं नाही, पण आता आले म्हणले तुला मुलगा झाला म्हणून पाहण्यासाठी म्हणले. बरोबर यशोदा म्हटलं जाऊ दे, पण आण म्हणले मला दाखवायला. ती म्हणले बाई आता ना सुंदर रूप घेतलेलं होतं, सुंदर रूप घेतलं होते ना, म्हणले आण मला दाखवायला. ते म्हणले आताच नेमका झोपलेला आहे म्हणले, आता त्याला डोळा लागला असेल आणि उठला उठिला तर किरकिर करीन म्हणले तो. हा त्या ठिकाणी नको म्हणली. आता भगवान मनामध्ये म्हणले हे भवानीचं पहिलंच गिऱ्हाईक हे आणि शहाणा दुकानदार पहिलं गिऱ्हाईक त्या ठिकाणी वापस जाऊ दे नाही आहे की नाही, कमी पैसे आहात, उधार का होईना, टायमाला फुकट का जाईना तेवढं.
पण पहिलं गिऱ्हाईक शहाणा दुकानदार वापस जाऊ नाही. म्हणजे पहिलंच गिऱ्हाईक आहे भवान्याचं, आणि आपण काही इथं झोपा काढायला आलो म्हणले. जसं तुम्ही म्हणता पैठणला काही झोपा काढायला आलो का आम्ही, आहे की नाही? हा, तसं म्हणजे आपण काय झोपा काढायला आलो का इथं? भगवान लगेच रडायला लागली. यशोदे काय खोटी की तू? म्हणले जागाच येतो म्हणले. हा, काय लगेच सगळ्यालाच लेकर तुला एकल्याला झालं काय म्हणले? नसतं आलं तर रागायला असता. पाहते ही स्वतः गेलेली आहे. त्या दिवशी घेतलं मांडीवर, पाहिलं यशोदा माता घरकामात आपली थोडी गेली आणि मग हिना पाहिलं सुंदर ते भगवान परमात्म्याचं रूप आहे की नाही? अं, राजसुकुमार मदनाचा पुतळा किंवा पांडुरंग कांती दिव्य तेज किंवा अटकी यद भवान काननम आहे की नाही, असं वर्णन केले. सुंदर ते देवाचं रूप तिना पाहिलं आणि देवाचं रूप पाहिल्या वेद लावी बैसे जीवी जडून. तिना वाटलं काय सुंदर मुलगा आहे, काय सुंदर आहे. मोहित झाली ती देवाच्या रूपाला पाहून. दुष्ट मोहित होता, ऋषीमुनी मोहित होता, हा ते मोहित झाली. आणि पण नंतर पुन्हा त्याचा वैरभाव जागृत झालेला आहे. कारण ही भगवंतानी हिची इच्छा पूर्ण केली. आणि मागच्या अवतारामध्ये त्या बलिराजाची बहीण रत्नमाला होती. भगवंतानी वामन रूप धारण केलं, सुंदर रूप होतं. तिला असं वाटलं असा माझा मु-, असा मुलगा माझ्या पोटी जन्माला आला तर किती आनंद होईल, मी याला स्तनपान करीन. म्हणून देवाने तिची स्तनपानाची इच्छा पूर्ण केली. आणि बळीराजाला पाताळात घातल्यानंतर पुन्हा तिचा वैरीभाव जागा झाला की याला मी मारून टाकीन, असा वैरीभाव दोन्ही भाव तिचे देवाने पूर्ण केलेले आहेत. मग त्या ठिकाणी ती भगवंताला पाजू लागली. भगवान परमात्मा आणि तिला वाटलं बाकीचे लेकरं फक्त वासानी मरत होते त्या आणि विषारी औषधाच्या त्या विषाच्या, आणि पण याला काही नाही, आणि खुशाल प्यायला सुरुवात केली. सगळं विष प्याला आणि दूध असतं ते दूधही प्याला, रक्तसुद्धा प्यायला सुरुवात केली. ती म्हणते क-, कंसा त्या दिवशी महाराज सांगितलं त्या ठिकाणी कृष्णा मुंच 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 सोड सोड सोड. भगवान म्हणतात मी एक तर कोणाला धरीत नाही आणि धरलं तर त्याला सोडीत नाही म्हणले. आता तुला सोडणार नाही म्हणले, तुला आता कायमचंच जन्म मरणातून सोडणार आहे म्हणले तुला आता. शेवटी ती आणि मोठ्याने म्हणे, अरे सोड सोड नाही. भगवंतानी तिची प्राण आकर्षण करायला सुरुवात केलेली आहे. आणि तेवढं
पुतना सोसी येली जीवे, पुतना सोसी
येली जीवे पुतना
सोसी येली जीवे पुतना सोसी. तुका म्हणे देवे, तुका म्हणे देवे, पुतना सोसी येली जीवे, पुतना सोसी येली जीवे, पुतना सोसी येली जीवे. तुका म्हणे देवे, तुका म्हणे देवे, पुतना सोसी येली जीवे, पुतना सोसी येली जीवे, पुतना सोसी जीवे.
पुतना शोषिली जीवे म्हणजे बाकीचं काय म्हणतात, जीव सुद्धा देवाने शोषण केला. म्हणजे तिला काय केलं, विष पाजू आली पुतना रक्षी सायुजता देणी ती शिराया तिला सायुजता मुक्ती दिली. तुझे अवतार जाणू स्वतंत्र देताना म्हणशी पात्रा पात्र पै कैवल्य आईसे पवित्र जे वैरी आई दिदली. वैर्याला सुद्धा देवाने सायुजता नावाचा मोक्ष देऊन टाकला. त्या पुतना कंटक मुक्त केली असं वर्ण आहे. म्हणून तिला खूप त्रास होऊ लागला. मग तिनं थोडं रूप अकरा रूप धारण केलं, निघालेले आहे भगवान परमात्मावर छातीवर आहे. आणि शेवटी तिचे प्राण भगवंतानी ओढून घेतले, धाडकन ती खाली पडली. महाराजांनी सांगितलं कितीतरी आणि त्या ठिकाणी कोस तिचं शरीर पडलेलं होतं आणि ते भगवान परमात्मावर खेळत होते. हा काय पडला आवाज आला, सगळे पाहण्याकरता आले. यशोदा माता सुद्धा कृष्ण कुठे कृष्ण पाहिलं, भगवानवर खेळतात. मग शेवटी म्हणतात शिडी लावली आणि त्या भगवंताला खाली घेतलं. यशोदा माता त्याचे कान फुकले, माती वळण फुक, बाबा कृष्ण भ्याला का, कृष्ण भ्याला का? ते म्हणले मी सगळ्याला भिऊ दाखवितो म्हणले मी, याला काय भिऊ म्हणले मी, सगळ्याला भिऊ दाखणारा मी आहे म्हणले. मग शेवटी त्या पुतणीचे तुकडे तुकडे केले बरं का. पुतना त्याचा अर्थ काय, पुतना, पुत म्हणजे पवित्र, ना म्हणजे नाही, जी पवित्र नाही तिला काय म्हणतात, पुतना असं म्हणतात, असा त्याचा अर्थ. पण आता भगवतीचे तुकडे केले, अग्नी लावून दिला तर तिच्या शरीराचा चंदनासारखा सुगंध येऊ लागला. आता ती पुतना अपवित्र राहिली नाही. आता काय देवाचा स्पर्श झाल्यामुळे आता पू तना, पू म्हणजे पवित्र आणि तना म्हणजे शरीर. तिचं शरीर आता कसं आहे, चंदनासारखं पवित्र झालेले. अशी पुतना देवाने तिला आणि तिला मारलेला आहे. पुतना म्हणजे बरं का, परम म्हणजे डोंगरे महाराज सांगतात पुतना मेली मेली, पण आजही एक नाही अनेक पुतना जिवंत आहे, अनेक पुतना जिवंत आहे. कसं काय, तर पुतना म्हणजे काय, तसं महाराजांनी म्हणजे चीर हरण म्हणजे अविद्या हरण त्यांनी सांगितलं महाराजांनी. तसं पुतना म्हणजे आपल्या अंतःकरणातली वाईट वासना. वाईट वासना ही कोण आहे, पुतना आहे. आणि ती जोपर्यंत भगवान तिला मारीत नाही तोपर्यंत सायुज्यता मोक्ष प्राप्त होत नाही. म्हणून तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये कमी जादा प्रणाम प्रमाणामध्ये असणार जी वाईट वासना, ती वाईट वासना म्हणजे कोण आहे, पुतना आहे. विठाला विठाला. असे पुतना अनेक अनेक राक्षसांचा उद्धार केला. काकबंदी ठाम मारली बाळपणी, अवघी दैत्य खाणी बुडवली, अनेकांचा देवाने उद्धार केला. आणि मग इकडे कंसाला जसे जसे पाठील राक्षस मारायला लागले तसं दुष्टा चळकाप सुटला, चाणूर मुष्टिक अनेक जरासंध सगळ्यांना चळकाप सुटलेला आहे. आणि मग भगवान परमात्मा जन्माला आले तर दुष्टाला चळकाप झालेले आहे. तुकाराम महाराज म्हणतात भगवान अवताराला आले तर भक्ताला आनंद झाला. दुसऱ्या चरणामध्ये सांगतात
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
अवतार होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
होता कृष्णाचा अवतार,
होता कृष्णाचा आनंदे करती घर घर, आनंदे करती घर घर घरो घर, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
आनंदे करती घर घर, आनंदे करती घर घर,
होता कृष्णाचा
होता कृष्णाचा.
होता कृष्णाचा अवतार आनंद करती घरोघर. भक्ताला आनंद आला, घरोघरी गुढ्या तोरणं वगैरे मंगलवाद्य वाजू लागले. आणि दुष्टाला मात्र दुष्टा चळका झुटला, पुतणीचं पुतण्याला पित असताना भगवंतांनी डोळे झाकले. का झाकले त्याचे अनेक कारण महाराजांनी भागवतामध्ये सांगितलेले आहे. म्हणून होता कृष्णाचा अवतार आनंद करीती घरोघर. भगवान परम इथं आणि त्या उत्तर आहे कृष्ण गोकुळी जन्मला, याचं उत्तर इथं आहे होता कृष्णाचा अवतार. भगवान परमात्मा तुमचा आमचा जन्म भगवान परमात्माचा अवतार असतो. तृतरती म्हणजे तरणे, अवतरती म्हणजे खाली येणे. भगवान खाली येतात, संत महात्मे खाली येतात. भगवंताचा देवाचा संताचा अवतार असतो बरं का. त्याच्यामुळे आणि तुमचा आमचा जन्म हा तुमचा आमचा शास्त्रीय भाषेमध्ये अनिच्छा प्रारब्ध आहे, देवाचं परेच्छा प्रारब्ध आहे आणि संताचं स्वेच्छा प्रारब्ध आहे. संत आपल्या आणि मनाने येतात आणि जातात. येतो जातो आम्ही देवाचे सांग किंवा आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, हो आम्ही वैकुंठ आलो. महाराज म्हणतात का आणलं यावं लागलं असं नाही, तर आलो आम्ही आलो म्हणजे स्वेच्छा प्रारब्ध आहे. हा देवाचं परे परीक्षा प्रारब्ध अनिलाही रूपाबळी करुणी खळी हरिदासी.
रूपाबळी
आणि तुमचं आमचं अनिच्छा प्रारब्ध आहे. अग्नी जन्म घेणे लागी हा ते किंवा केली कर्म झाली त्याची भोगाले अग्नी आगा कर्मी जैव रावे तै ती सुदुःखी फळावे आणि तया ती भोगावे यावे देहा एका.
वासनेची तेज
तुम्हाला आम्हाला जन्माला यावंच लागतं. परियेशी गावारा सादर कर्म हे देवादेकांना चुकलं नाही ऐक नाही. काल आपलं ऐकलं भगवान परमात्मा असे आणि त्या झाडाला टेकून बसली होती, एक पायवर होता, त्या पारद्यानी बाण हाणला आणि नंतर त्यांनी पाहिलं भगवान श्रीकृष्ण आहे. आणि राज हत्या, पितृ हत्या, गुरु हत्या, अनेक हत्या झाल्या. तो शोक करू लागला. भगवान म्हणतात काही शोक करू नको, हा हे माझं कर्म आहे. म्हणले कसं काय? कारण मागच्या जन्मामध्ये मी तुला वा मारलं होतं, तू वाली होता म्हणले आणि मी तुला मारलं, त्याचं कधी फळ मला आज आणि मिळालेलं आहे. सीतामातेला शोक झाला, राम द कर्मे दशरथ वियोग वियोगी गेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला. कर्म कोणाला चुकत नाही, कर्म हे भोगावंच लागतं. आणि नाही भोगतो न घडे संचिता वाचून माणसं म्हणतात आमचं का आम्ही काय देवाचं वाट केलं, आम्ही काय देवाचं वाटवलं, देवाने आमचं असं का करावं, देवाने आमचं असं का करावं. देवाने केलं नाही. देवाचं ना दत्ते कशी पापम न चैव सुकृतम विभुः. देव कोणाचं पुण्यही घेत नाही, कोणाचं पापही घेत नाही, कोणाला चांगलं कर कोणाला वाईट कर असंही म्हणत नाही. देवा जसा तटस्थ राहतो तसा देव तटस्थ आहे. देवाच्या आणि प्रकाशामध्ये तुम्ही चोरी करा, पोथी वाचा, पत्ते खेळा, काय करायचं ते करा, देवा तुम्हाला काही म्हणत नाही. तसं देवाने प्रकाश दिला हा, आणि तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करा, तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला भोगावा लाग लागणार आहे.
भोगिल्यासी भोग तो न सुटे, भोगिल्यासी भोग तो न सुखे, भोगिल्यासी भोग तो न सुखे, भोगिल्यासी भोग. प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग, क्रियमान संचिताचा भोग, भोगिल्यासी भोग तो न सुटे, भोगिल्यासी भोग तो न सुखे, भोगिल्यासी भोग तो न सुखे, भोगिल्यासी भोग.
हा, ते सांग त्याच्यात. हां
प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग, भोगिल्याशी भोग तो न सुटे.
हां हां भोगिल्या भोग तो न सुटी. प्रारब्ध क्रियमान हे सगळं भोगायला भविष्य न सुटे, भोगिल्या वाचून संचित जाणून हे शुद्ध करा, भोगावंच लागतं. अवश्यमेव भोक्तव्य असं म्हणले. शुभ अशुभ कर्म आपल्या आयुष्य भोगावंच लागतं बरं का. मी एक उदाहरण सांगतो, काही माणसाने ऐकलेलं आहे. एखाद्याच्या एकाच्या बायकोने सांगितलं, म्हणले हो, म्हणले काय हे तुमचा म्हातारा म्हणले त्याला मारून टाका म्हणले. ते म्हणले मारून कशाला टाकू, कुठं नेऊन सोडतो म्हणले पंढरपूरला पैठणला तिकडं. ते म्हणले नाही नाही ते मागं येईन म्हणले, लोक पाहतील आपला अपमान होईल, त्याच्यापेक्षा तिकडंच मानाचं गेला काशीला आणि तिकडंच तुम्ही याला असं करा म्हणले. असं ते म्हणले बापाला कसं काय मारू? ते म्हणले नाही नाही, मग एक असं करा म्हणले, तुमचा बाप इथं राहू द्या नाही तर मला राहू द्या म्हणले, तो इथून एक करा, बाप पाहिजे नसेल तर मी जाते आणि मला ठेवायचं असलं तर बाप घरात राहणार नाही. ते म्हणला बाबा तूच कशी देवा देवा करता मिळाली म्हणली आता, आणि कसं काय म्हणले बापाचं तर झालं गेलं म्हणलं, पिकलं पानाचे आता म्हणले ते जाऊ दे म्हणले. मग त्याने काय म्हणले बाबा म्हणले काय आपल्याला काशीला जायचं. ते म्हणले बरं बाबा म्हणले जिवंतपणे काशी घडते म्हणले, मेल्यावर नेतो का नाही नेतो काय सांगता तर चला म्हणले काशीला. गेले काशीला, दोन वाजता रेल्वे स्टेशनला उतरले. म्हणले चला बाबा आंघोळीला. ते म्हणलं नाही नाही आता शिकतं दोन वाजले म्हणले, जाऊ म्हणले सकाळी सकाळी दोनच्या तीनच्या अशा चारच्या आत गंगेला स्पर्श करणं चांगलं नसतं म्हणले. म्हणून म्हणले आपण तीनला चारला जाऊ. म्हणले नाही बाबा गर्दी होती म्हणले, एवढा मोठा कुंभमेळा म्हणले, दिवसा चंगरा चंगरी झाली म्हणले, नाही चला म्हणले आपलं आता चला.
गेले मग ते का काशीला आंघोळी गंगेमध्ये गोडी घेत त्या पाण्यामध्ये गेले. बाप म्हणला इथंच करू आता. ते म्हणले नाही नाही, थोडं कमरेतक्या पाण्यात चला म्हणले. कमरेतक्या पाण्यात गेले. बाप म्हणले करा नाही इथं, इथंच करू म्हणले. नाही नाही, थोडं पुढं चला म्हणले. अरे पाणी आंघोळी पडतं नाभी इतक्या पाण्यामध्ये गेले. शास्त्र सांगतं की तितक्या पाण्यामध्ये बुडी मारावी, त्याच्या पुढं जाऊ नये असं सांगतात. म्हणजे आता शास्त्रदृष्टीने पाणी नाभी काय म्हणजे इथं बुडी नाही, थोडं पुढं झालं. पुन्हा छातीतक्या पाण्यामध्ये गेले. अरे म्हणजे आता इथं करू ना, आता छातीत इतकं पाणी झालं नाही, थोडं पुढं झालं. गळ्या इतक्या पाण्यात गेले. म्हणजे गळ्या इतक्या पाण्यामध्ये गेले, आंघोळ तर तिथं होत होती. म्हणले तू गळ्या इतक्या पाण्यामध्ये आलं. म्हणजे तुझ्या मनातलं मी सगळं ओळखलं. म्हणजे तुला तुझ्या काय मनामध्ये आहे ते. म्हणजे माझ्या मनात काय आहे? म्हणजे तुझ्या मनामध्ये हेच आहे की बापाला इथं बुडून मारून टाकायचं. ते म्हणले वा, न सांगता तुम्हाला कळू ते आणलं, तुम्हाला न सांगता कळलं. म्हणले हो, म्हणले याच्यामुळेच तू आणलं. म्हणले म्हणले बरोबर आहे. पण ते बाप काय म्हणतात हे महत्वाचं हे आहे का? बाप म्हणतो तुम्हाला इथं आणलं, आता मारायचा प्रयत्न करायला लागला. म्हणले पण त्याच्यामध्ये तुझा काही दोष नाही, तुझा अजिबात दोष नाही. म्हणले कसं काय? म्हणले मी सुद्धा माझ्या बापाला असंच केलं होतं. म्हणले मी सुद्धा माझ्या बापाला असंच केलं आणि त्याच्यामुळे तुला सुद्धा माझ्याविषयी अशी बुद्धी झाली. याचं कारण काय? केले कर्म झाले तेची भोगाली, कर्म कधी सुटत नाही.
तेची भोगाले.
आणि म्हणून भगवान परमात्मा भगवान परमात्म्याचा अवतार असतो. भगवान परमात्मा अवतारला येत असतो. विठाला विठाला.
भक्तासाठी देव अवतार धरी, भक्तासाठी देव अवतार धरी, भक्तासाठी देव अवतार धरी, भक्तासाठी देव अवतार धरी. आ कृपाळू श्री हरी साच खरा, साच खरा, कृपाळू श्री हरी साच खरा, साच खरा, कृपाळू श्री हरी साच खरा, साच खरा, कृपाळू श्री हरी साच खरा.
भक्तासाठी देव अवतार धरी कृपा करी हरी सा
कृपाळू श्री हरी साच खरा.
कृपाळू श्री हरी साच करा. देव भक्तासाठी अवतार धरीत असतो की नाही, किंवा धर्मरक्षा वया अवतार घेशी आपल्या पाळीशी भक्तजना धर्माच्या परित्राणाय साधूना विनाशाचे दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो भक्ता राखी पायापाशी.
अवतार
दुर्जनाची संहारी भक्ताचं रक्षण, धर्माची संस्थापना आणि दुर्जनाचा नाश याच्याकरता भगवान परमात्मा अवतार घेत असतो बरं का. आपला वेळ तेवढा राहिलेला नाही. तर याच्यावर अशी शंका आहे की भगवान परमात्मा आणि कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संपन्न आहे, मग त्याला त्या निर्गुण निराकार अवतारमधून ह्या दुष्टाचा नाश करता येत नाही का? त्याला अवतारा येण्याची काय गरज आहे? काही गरज नाही.
तर त्याचं उत्तर असं आहे की भगवान परमात्मा त्या अवस्थेमध्ये सुद्धा हे सगळं काम करू शकतो, परंतु हे दुष्ट आणि देवाने मारले असं दुर्जनाला वाटणार नाही. हे त्यांचं आणि समष्टी प्रारब्ध होतं आणि ते मेले किंवा काही भूकंप, सुनामी सुनामी लाट अशा आणि त्याच्यामध्ये हे मेले असं वाटन त्यांना आणि देवाचा दरारा बसणार नाही. त्यांना दरारा बसावा म्हणून भगवान परमात्मा अवतार येतो. आणि भक्ताला असं वाटावं, भक्ताचा सुद्धा निश्चय व्हावा की खरोखरच भगवान परमात्मा आपला रक्षण करणारा आहे. हाके सरशी उडी घालून या आपण बोलिलो की भगवान परमात्मा धावून येतो, असा भगवंता भक्तांचा निश्चय व्हावा म्हणून भगवान परमात्मा अवतारला येतो. आणि सगळेच निर्गुणाचे अधिकारी नाही, मनाला आलंबन लागत असतं, काहीतरी पूजा व्हावी आणि त्या त्याच्यासाठी काहीतरी असावं म्हणून द्रष्टा श्री गुरुमूर्ती नरेकदा दृश्यपंथी तरी का हे उपस्थे आकळता तो. आणि म्हणून संताचं असं देवाला म्हणणं आहे की आता दृष्टी पुढे ऐसा चितुराई जो मी तुझा
पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा,
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा.
आधार मोडे ऐसा चतुर आहे,
मोडे ऐसा चतुर आहे.
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा,
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा.
किंवा तुझी सेवा करीन मनोभावे. याच्याकरता काय सगुण पाहिजे नाही. ही भक्तांची इच्छा पूर्ण करता देव आपलं निर्गुण निराकार स्वरूप सोडून अवतारला येत असतो. आणि दुसरे असं हे आहे की कोणताही जो व्यवहार आहे तो समान सत्तेमध्ये साधक बाधक व्यवहार समान सत्तेमध्ये घडतो, विषम सत्तेमध्ये साधक बाधक व्यवहार घडत नाही. पण सत्ता तीन प्रकारची आहे. तुम्ही म्हणता हे का सगळे सगळ्याची ती एकत्र आहे ना, आहे की नाही? मग ते तीन प्रकारची सत्ता का? शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप तीन आहे बरं का. व्यावहारिक सत्ता, आपलं पारमार्थिक सत्ता, व्यावहारिक सत्ता आणि प्रातिभाषिक सत्ता. खऱ्या सत्ता दोनच आहे तसं पाहिलं तर, पारमार्थिक आणि व्यावहारिक. प्रातिभाषिक मानलेली आहे. म्हणून पारमार्थिक सत्तेमध्ये ब्रह्म येतं, मग त्याला आपण देव म्हणतो. त्याची पारमार्थिक सत्ता जिचा कधी नाश होत नाही त्याला कोणती सत्ता म्हणतात? पारमार्थिक सत्ता म्हणतात. ती सत्ता आणि भूतकालामध्ये होती, वर्तमान काळामध्ये आहे आणि भविष्य काळामध्ये राहणार आहे, त्याला पारमार्थिक सत्ता अशी म्हणतात. जे ती व्या-, त्या ठिकाणी जगाची व्यावहारिक सत्ता आहे. ब्रह्मज्ञान झालं, हे सगळं ब्रह्म आहे असं कळलं की त्या व्यावहारिक सत्तेचा बाध होत असतो. ते दिसतं पण ते कसं बाधित वृत्तीने ते काय दिसत असतं. आणि प्रतिभाषा सत्ता दिसण्यापुरती जी असते त्याला कोणती प्रतिभाषा सत्ता असं म्हणतात. मग आता प-, परमात्म्याची देवाची ब-, पारमार्थिक सत्ता, जग व्यावहारिक सत्ता, व्यवहारिक सत्तेमध्ये त्याचा आणि साधक बाधक व्यवहार कसा घडत नाही. म्हणून भगवान परमात्म्याला पारमार्थिक सत्ता सोडून व्यावहारिक सत्तेमध्ये यावं लागतं. आणि तेव्हा साधक व्यवहार म्हणजे सज्जनाला प्रेम देणं आणि बाधक व्यवहार म्हणजे दुष्टांचा नाश करणं, हा व्यवहार समान सत्तेमध्ये घडतो. विठाल.
म्हणून समान सत्ता पाहिजे. जसं एक माणूस झोपला, झोपताना उशाला तांब्या भरून ठेवला त्यांनी तहान लागल्यानंतर पिण्याकरता, आणि त्याला झोप लागली. त्याच्यानंतर त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये त्याच्या